काही दिवसांपासून kolhapur मधील nandani math तील महादेवी हत्तीण आणि mumbai तील कबूतरखान्याबाबत महाराष्ट्रात मोठा वाद सुरू आहे. कबूतरखाने बंद करण्याच्या निर्णयाचे अनेकांनी स्वागत केले, तर दुसरीकडे प्राणीप्रेमी आणि जैन समाज या निर्णयाचा विरोध करताना दिसत आहे. गेल्या सहा महिन्यांपासून एका शतकाहून अधिक जुन्या मंदिराचे पाडकाम, कबुतरांना खाऊ घालण्याच्या पद्धतीवर बंदी आणि न्यायालयाच्या आदेशानुसार जैन मठातील हत्तीणीचं स्थलांतर अशा अनेक घटनांमुळे जैन समुदाय आणि महाराष्ट्र सरकार यांच्यातील संबंध ताणले गेले होते. भारतातील सर्वात मोठी जैन लोकसंख्या महाराष्ट्रात आहे. जैन समाजाने रस्त्यावर उतरत अनेक आंदोलनं केली. त्यांच्याकडून प्रशासनावर त्यांच्या धार्मिक परंपराबाबत असंवेदनशीलता असल्याचा आरोप केला. मात्र या घटना न्यायालयीन आदेशामुळे घडल्या असल्याचं सांगत भाजपाने बचावात्मक भूमिका घेतली. जैन समाज नाराज असल्याचे कारण काय? भाजपासाठी याचा अर्थ काय? महायुती सरकारच्या अडचणी वाढणार का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तेजस आणि तुम्ही पाहतात abhijat maharashtra. महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात जैन समाजाचे महत्त्व खूप आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात चौदा लाख जैन आहेत. देशातील एकूण जैन लोकसंख्येचा बत्तीस टक्के जैन महाराष्ट्रात आहेत. ही संख्या राज्याच्या लोकसंख्येचा केवळ सव्वा टक्के आहे. सर्वाधिक जैन समाज mumbai त पाच दशांश चार टक्के, mumbai उपनगरमध्ये तीन दशांश सात टक्के तर छत्रपती sambhajinagarमध्ये शून्य दशांश आठ टक्के इतके प्रमाण जैनांचे आहे. त्यांची संख्या कमी असूनही जैन समाज राजकीयदृष्ट्या प्रभावशाली आहे. महाराष्ट्र विधानसभेत जैन समाजातील सात आमदार, त्यापैकी सहा आमदार भाजपचे तर सातवे आमदार भाजपच्या नेतृत्वाखाली युतीचा भाग आहे. भाजपसाठी जैन समाजाचे महत्त्व अधिक आहे. जैन समाज पक्षाला आर्थिक आणि निवडणूक दोन्ही बाबतीत पाठिंबा देत असतो. जैन भाजपचा पारंपरिक मतदार आहे असं म्हणायला हरकत नाही. पण आता मात्र जैन समाजात भाजपबद्दल नाराजी असल्याची चर्चा आहे. कारण एप्रिलमध्ये mumbai महानगरपालिकेने vile parle येथील दिगंबर जैन मंदिराचा काही भाग अवैध बांधकाम असल्याचा आरोप करत पाडला. शहर दिवाणी न्यायालयाने मंदिराच्या विश्वस्त मंडळाला अंतरिम संरक्षणाची मुदतवाढ नाकारली आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. एकोणीस एप्रिल रोजी हजारो जैन समाजातील लोकांनी mumbai च्या अंधेरी पूर्व येथील के ईस्ट वार्ड कार्यालयावर मूक मोर्चा काढला. भाजप कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाने या पाडकामाला वेळेपूर्वीच केलेली कारवाई असे म्हटले आणि निषेध केला. तसंच समाजातील लोकांशी सल्लामसलत करण्याची मागणी केली. संघर्षाचे आणखी एक कारण म्हणजे सरकारने kabutarkhana बंद करण्याचा घेतलेला निर्णय. कबुतरांना खायला देणं जैन समाजासाठी जीवदया म्हणजे सर्व जीवांवर दयाचे प्रतीक मानले जाते. तीन जुलै रोजी विधान परिषदेच्या सत्रात मंत्री उदय सामंत यांनी सार्वजनिक आरोग्याच्या चिंतेमुळे mumbai तील एक्कावन्न कबुतरखाने बंद करण्याची घोषणा केली. त्यानंतर बीएमसीने शहरात कारवाई मोहीम सुरू केली. त्यांनी कबुतरखान्यांना खायला देणाऱ्या व्यक्तींकडून दंड आकारला आणि कबुतरखाने बंद केले. एकतीस जुलै रोजी mumbai उच्च न्यायालयाने कबुतरांना बेकायदा पद्धतीने खाऊ घालणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा असा निर्देश दिला. दोन ऑगस्ट रोजी दादरमधील प्रसिद्ध कबुतरखान्यासह सर्व कबुतरखाने राखाडी ताडपत्र्याने झाकण्यात आले. त्यामुळे जैन समाजाने संताप व्यक्त केला. नाराजीचे आणखी एक आणि महत्त्वाचे कारण म्हणजे kolhapur जिल्ह्यातील नांदणी गावातील हत्तीणीचे स्थलांतर.
जैन मठात तीस वर्षाहून अधिक काळ असलेली महादेवी हत्ती छत्तीस वर्षीय माधुरी हत्तीनीला न्यायालयीन आदेशानुसार गुजरातमधील वंतारा हत्ती अभयारण्यात हलवण्यात आले. धार्मिक आणि भावनिक संबंधाचा उल्लेख करीत लोकांनी तिला परत आणण्याची मागणी केली आणि महाराष्ट्र सरकारनेही याबाबत पावले उचलत वंताराशी चर्चा केली आणि वंतारा टीमनेही nandani math येऊन माधुरीला कोल्हापुरात परत आणण्याची सकारात्मक भूमिका दर्शवली. आता येथे मात्र भाजपने डॅमेज कंट्रोल केला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, पण समाजाच्या भावना तर मात्र दुखावल्या आहेत. ती जखम भरून काढणं भाजपला जड जाऊ शकतं. जैन समुदायाची वाढती नाराजी लक्षात घेऊन भाजपने वाद शांत करण्याचा प्रयत्न केला. मुंबईतील मंदिर पाडल्यानंतर भाजप नेत्यांनी आंदोलन आणि समर्थन मोर्चामध्ये भाग घेतला. मंत्री mangalprabhat lodha, आमदार पराग अळवणी आणि नगरसेवक मुरीश पटेल यांसारखे भाजप नेत्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. bhajpa कार्यकर्ते प्यारे खान यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाने तर या पाडकामाला गुन्हेगारी असं म्हटलं. कबुतरांना खायला घालण्यावर बंदी आणल्यानंतर लोढा यांनी बीएमसीला एक पत्र लिहिलं आणि त्यात त्यांनी इतर उपायांची मागणी केली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंगळवारी एक बैठक घेतली. त्यात त्यांनी कबुतरखाने त्वरित बंद करण्याच्या विरोधात भूमिका घेतली. कबुतरांना खाऊ घालण्यासाठी विशिष्ट वेळ ठरवण्यात यावी, त्यासाठी नियम तयार करावे असे ते बोलले. कोल्हापूरमधील हत्तीनीबद्दलच्या सार्वजनिक भावना लक्षात घेऊन फडणवीस म्हणाले की त्यांचे प्रशासन तिला परत आणण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करेल. जैन समाज नाराज आहे हे खरं आहे. आम्ही ऐतिहासिकदृष्ट्या भाजपशी जोडलेले आहोत आणि समाजाला असे वाटणे स्वाभाविक आहे की त्यांच्यावर अन्याय होत आहे. आम्ही पक्षाचे पदाधिकारी म्हणून भाजपचा बचाव करीत आहोत, परंतु आम्हाला जाणवत आहे की सध्या तरी पक्षविरोधात शत्रुत्व आहे, असे समाजातील एका bhajpa पदाधिकाऱ्याने सांगितलं. असे असले तरीही भाजपाने बचावात्मक भूमिका घेतली आहे. मंदिर पाडकाम आणि कबुतरांना खायला घालण्यावर बंदी या दोन्ही बाबतीत bhajpa अधिकाऱ्यांनी न्यायालयाच्या निर्देशांकडे लक्ष वेधलं. सरकार केवळ न्यायालयीन आदेशाचं पालन करीत होते आणि जैन परंपरांना लक्ष्य करीत नव्हते, असे त्यांनी सांगितलं. भाजप जैन सेलचे अध्यक्ष संदीप भंडारी म्हणाले की सरकारची कारवाई भाजपच्या जैन समाजाविरोधात कोणत्याही शत्रुत्वामुळे नाही. या सर्व घटना न्यायालयाच्या आदेशामुळे घडल्या आहेत. सरकार समाजाच्या पाठीशी ठामपणे उभं आहे आणि आशा आहे की यातूनच चांगला उपाय सापडेल. तर परंपरा आणि प्रगती यांचं नातं तसं एका दोऱ्याचा खेळ आहे, थोडं जपून चालावं लागतं. ज्यांना मंदिरांच्या घंटा म्हणजे श्रद्धा वाटते त्यांच्यासाठी कबुतरांना खाऊ घालणं ही जीवदयाची शिकवण आहे आणि ज्यांच्यासाठी एखादी हत्ती केवळ प्राणी नसून जिव्हाळ्याचं नातं आहे त्यांच्यासाठी हे सगळं फक्त कायदेशीर कारवाई नाही, तर त्यांच्या भावनांवर आघात आहे. पण हे सगळं करत असताना कायद्याची चौकटही लक्षात ठेवावी लागेल हे निश्चित. आता या सगळ्या प्रकरणामुळे जैन समाज भाजपपासून दूर जाईल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, abhijat maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.